आभ्या, हे बघ काय आणलंय तुझ्यासाठी.
हां काय मामा विमान पाठवलं का का आत्ती ना?
हम्म, राहू दे बघायचं. तुझ्या आई काय आणतच नसल्यागत बोलतोयस बघ.
अगं आणतीस की, पण म्हणलं आत्ता छायाची बी कशी बशी दिला, लगेच कसं आणशील, म्हणून आपलं चेष्टानं म्हणलं.
हम्म, तू शाळा शिकतोय, मी पडले अडाणी, मला कुठं काय कळतंय तेव्हा नाही का?
बरं बया, चुकलं माझं, आता तरी दाखव काय त्याच्यात. मी तुला सांगणारच होतो, पण म्हणलं आत्ताच फी भरल्या, लगेच कपड्याचं नको सांगायला. पण कशी आणलीस कपडे
आणली जशी आणायची तशी, तुला काय करायचंय?
सांग की, नाहीतर जा, मी शिवतच नाही.
राहू दे, देते माघारी.
कसलेस ग तू, आता तरी सांग की.
अरे त्या शारदीला उसनं पैसे दिलं होतं ना, मग तिनं माघारी दिलं, तिचा पगार झाला ना.
मग सगळ्याचे कपडेच आणलीस?
नाही, शिलाला ठेवलेत की शे दोनशे.
आणि घर खर्च कशाने करणार आहेस?
ग माझं बाळ ते, तू नको काळजी करू घराची, मी आहे की. बरं चल उठ, आपल्याला जायचंय.
आत्ता आणि या टायमाला कुठं?
हो आत्ताच जायचंय, त्या संगीकडे जाऊन माप देऊन शिवायला टाकू, म्हणजे लगेच शिवायला घेईल ती.
अगं ते आपण सकाळी.
अरे सकाळनं तिला कामावर जायचं असतंय, हा दिसभर तिकडचं आणि रात्रीला गावातली शिलाईची कामं घेती बघ, तेव्हा कुठे घर चालतंय तिचं. बरं चल. आभ्या, शिवून झाले ना की रोजच वास घेत बस.
हं? अगं धुतल्यावर नाही त्याचा वास, मला नवीन कपड्याचा वास लय आवडतो.
होय का? राहू दे मग शिवायची, जाऊ का मी झोपायला?
तुला तर एक बाया लगेच राग येतो. चल.
चल चल लवकर.
ठीक
संगे लय काम आहे होय ग.
आहे. नाही नाही, काय झालंच की. बोल की, काय आणले शिवायला?
अगं पोराच्या शाळेचे कपडे.
घेतलीस का कपडे एकदाची? बरं झालं की आता सरांच्या शिवाय तरी बसायचे नाहीत.
कोणचा सर शिव्या देतोय? त्याला काय वयान बियान आहे का नाही?
अगं तसं नाही म्हणायचं तिला, शिव्या देतात म्हणजे वरडतात असं म्हणते ती.
हा असं होय, नाही तर दावलंच असतं भाड्याला. शिव्या द्यायला काय खायला घालतोय?
अगं पोरांचं बाईच ऐकून तर घे की, का ऐकायच्या आधीच तुझा योट. आभ्या ये रे, माप दे तुझं. बरं कशी शिवायची पॅन्ट?
खाल्लं मोठी असते बघा.
बेल बॉटम होय?
हा, बेल बॉटम.
बर बर बर.
कशाला तसली काय गरज नाही, साधी शिव.
अगं कशी बी शिवली तरी कापड आणि पैसा तेवढाच लागतोय.
हा असं आहे वय.
होय.
अगं मग शिव की यायला पाहिजे तसली, पोराची बी हौस व्हायला पाहिजे का ना ग? आभ्या सांगितलं कसली पाहिजे?
सांगितली की मगाशी.
अरे परत सांग बाबा, हिच्या काय ध्यानात राहत नाही. शिवील गडबडीत साधीच. हा आणि संगे मला जसं जमल तसं पैसे देईल बघ, नाही तर कपडे दिले की लगेच दे म्हणशील, तसलं जमायचं नाही.
अगं तुला जमल तवा दे, तुला काय पैसे मागितले तर मी लगेच. अगं आपली पोरं एका शाळेत शिकतात, माझी पल्लू तसंच मला आभ्या बी आहे.
ते हाय ग, पण यावर किलर असलेला बरं बघ, म्हणजे माणूस बी तुटत नाही. बरं झाली का तुझी माप?
ठीक आहे, ठीक आहे, झालंच की. अं, आज कोणचा वार आहे?
शनिवार आहे, उद्या सुट्टी आहे, अभ्यास कर.
अगं सुट्टी दिवशी आमच्याकडे गुरं असतात.
ए तुम्ही दोघं वाईज गप्प बसा जरा. अं, आज शनिवार, अं, मंगळवारी घेऊन जा.
अगं दोन दिवस जादा घे, पण चांगलं शिवून दी बघ. कसं पोरग मोठ्या शाळेत गेलंय, चार चौघात उठून दिसायला नका का?
अगं काके, शाळेत सगळ्यांचे कपडे एकसारखेच असतात की.
अगं तरी पण माझंच आभ्या उठून दिसल बघ.
अगं प्रत्येकाला हेच वाटत असतंय, पण पोरं दिसायची तशीच दिसणार. आपणच काळं कुळं नवरं केलं मग पोरं काय काळीच होणार आहेत की.
हे बी हाय.
मग.
किरण्या, ए किरण्या, झोपू नको, मस्त कुठे गेल्यात बघ जा.
हम्म. ए जा, मला झोपू दे.
आणि गेल्यावर जरा बघ आमची मसान जा.
जा तू, मी झोपणार आता गप.
आईला मध्या आपल्या मराठी शाळेत जायला बी भ्या वाटायचं, आणि तर एक दिवस जरी सुट्टी असली तरी कसं तरी होतंय. शाळेशिवाय करमत नाही लागा.
शाळेशिवाय का केवढा शिवाय? हा.
ए आय घाल्या, तुला काय काम नाही का दुसरं?
अरे आम्ही बी तेच म्हणतोय, तुला पण काही दुसरं काम नाही का? सुट्टी दिवशी बी शाळा शाळा लावलंय ते.
मला तर वाटतंय ह्याच्या त्या केवडाच्या बाहेर मार खाणारा एक दिवस गावातल्या पोरांचा आपण.
मध्ये या, ही एकच गोष्ट पटलाय बघ तुझी मला.
कर बाकीचे का जमले होय, बाटलीच घाली ना बाई.
हा सांगू का कुठं सांगू?
अरे गप्पा केला का? इथे विषय काय चाललाय आणि तुमचं काय चाललंय? त्याला बघा काय फरक पडलाय का?
ते आहे तिच्याच विचारात.
आणि नाव पण कसलं ठेवलंय, केवडा. मला तर वाटलं आधी खेकडाय का काय.
केवडा फुलाचं नाव आहे आणि ती हाय बी फुलासारखीच.
हम्म यार हा नाही हेला. ये ये टाक टाक. ए ए थांबे.
आईला मला ही कळत नाही, माझ्या मनात काय चाललंय ती तिला कळायच्या आधी अख्ख्या वर्गाला कसं कळतंय?
हम्म
अरे पग येडं होऊ नकोस, सुधारवायच नाहीतर तुला सुधारायला आमासनी टाइम लागायचा नाही.
बडी
मध्या अरे पुढे की बसायला.
नाही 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 एकटा निवांत.
अरे आपली मैत्री आहे का नाही?
मैत्री त्या दिवशी कुठे गेली मैत्री? पुढे गेला असता हा
आता तुला आपल्या मैत्रीत शपथ आहे.
mitra येर मागे.
आज का आली नसेल रे ती?
एवढ्यासाठी बोलवलंय मला, जातो.
अरे तसं नाही,
अरे काहीतरी घरात काम असेल.
अरे पण असं कधी शाळा नाही बुडवत ती. कसं काय?
चला हजेरी द्या. लोरे आकांक्षा, मिसाळ रोशनी, घाडगे सानिका, घाडगे रेश्मा, जाधव केवडा, जाधव केवडा.
नाही आली सर, अर्ज दिलाय तिनं.
आण बघू. आजारी आहे पण नेमकं काय होतं हे लिहिलं नाही यात.
मी बी जास्त विचारलं नाही सर, अर्ज दिलाय तेवढाच आणलाय.
बरं केलं तू, बसा. पुढं Pawar Pallavi, Pawar Vikas,
Yes sir.
Pawar Madhukar,
Yes sir.
Pawar Abhijit, Pawar Abhijit.
Yes sir.
कुठं आहे लक्ष?
चला पुस्तक काढा. भाग तीन, स्वामी विवेकानंदांची भारत यात्रा. उद्या येताना हा धडा वाचून यायचा आहे. काय कळालंय का?
ए क्या चावी दे पटकन. सकाळी कोणाच सायकल चालवत होता?
अरे ही होती. ए भावा, सायकलची चावी दे, आपल्या भावाला लागणार आहे.
कशाला?
माहित नाही तुला?
नाही.
आईला मला पण नाही माहिती रे. ए, कशाला पाहिजे तुला?
अरे पाहिजे, काम आहे जरा, दे पटकन.
काम आहे ऐकलंस ना, दे पण तशी. आणि हो, मागची जाहिरात जरा हवा कमी आहे, भरून आणायची ती दररोज देईल तुझ्या का नाही?
अरे आणतो भरून दे.
जा.
हाय ते येड.
नक्की जाधवळीच आहे ना?
हो, ती ज्योती मला म्हणली बाबा असतो मुंबईला, आय आणि ती आय घातली गेलो वाटतं. अरे थांब की मी बी येतोय.
ते केवढा
काय म्हणला?
केवढा टाइम झालाय असं विचारायचं तुम्हाला.
दोन वाजत आले असतील.
मला वाटलं अडीच वाजल्या काय. अडीच वाजता आमची मधली सुट्टी संपते ना, त्याच्यात मला जायचंय.
बर मग मला कशाला सांगतोयस हे? काय मी बी यावं का तुझ्या संग?
ते आपलं असंच सांगितलं. तुम्ही इथलंच का?
हा, काय काम होतं का?
हां हां. आडनाव
आता जाधव वाळीत राहतोय म्हणजे जाधवच असणार की.
मग?
मग काय?
बर चला, मी येऊ का?
अरे इकडे
हा
हायस्कूलमध्ये शिकतोस ना?
हो.
मग इथं कुणाकडे आलास?
आता जाधववाडी म्हणलं जाधवांकडेच येणार की.
हम्म, हुशार आहेस की. कोण जाधव पाहिजे?
नाव नाही माहीत, पण त्यांची पोरगी माझ्या वर्गात शिकते. आज ती शाळेत आली नाही ना, त्यामुळं.
म्हणजे सरांनी पाठवले का तुला? आठवलेस का तू?
हो.
म्हणजे तू आमच्या केवड्याला शकतेस म्हण की.
नाही म्हणजे हो.
यात झोपली ती.
य बस. केवढा कोण आलंय बघ.
नाही, झोपूनच बोल.
अरे अभिजित, तू इथं कसा आणि घर कसं शोधलंस? ज्योतीनं सांगितलं का?
अगं सरांनीच पाठवलं त्याला तुझी चौकशी करायला. ज्योतीने सांगितलं असेल ना तुला बरं नाही ते म्हणून.
अगं पण ज्योती असताना ह्याला का सांगितलं ते?
होय ग, ह्याला का सांगितलं असेल?
ते मी वर्गाचं मॉनिटर आहे ना, त्यामुळे सगळ्यांची जबाबदारी माझ्यावर आहे. सर म्हणले मधल्या सुट्टीत जाऊन बघून या, म्हणून आलो होतो. शाळा बुडवून नाही आलो.
बरं आहेत की सर, आधी शाळा का एवढी काळजी करत नव्हती बघ.
पण आता वाटते काळजी सरांना, म्हणजे केवढा शाळेत हुशार आहे ना, त्यात सगळ्यांची लाडकी, म्हणजे सरांची आणि मॅडमची.
बर तुम्ही बोलत बसा, मी तुला काहीतरी खायला आणते. तू काय खाणार आहेस का ग?
नाही नको, तोंडाला चव नाही, त्यामुळं काय खाऊ वाटेना.
पण असं उपाशी राहून काय कोण बरं होत नाही. माझी आई म्हणते चव नाही लागली तरी बी खायचं असतंय, शाळा बुडवायची नसेल तर.
बरोबर आहे त्याचं. थांबा, दोघांनी बी काहीतरी खायला आणते. त्याच्या नादानं चार घास खाशील तरी.
ते दवाखान्यात नाही गेलीस?
आले की जाऊन सकाळी, एक दोन दिवसात वाटेल बरं.
एक दोन दिवस कशाला, एकाच दिवसात बरं व्हायचं.
का?
ते किती अभ्यास पडतोय तुझा, आणि तुझ्याशिवाय शाळेत करमत बी नाही.
हां
पोरींना
हां,
सारखी आठवण काढत असतात तुझी.
त्यात काय एवढं, पहिल्यांदा आजारी पडली वय. मागच्या वर्षी बी पडलेली की, तेव्हा तर आठ दिवस शाळेत नव्हते गेले.
पण आता असं करू नकोस, तुझ्याशिवाय एक दिवस बी नाही करमत. काळजी घेत जा आणि आजारी पडू नको. लवकर बरी होऊन ये शाळेला.
पण तू का आलास इथं? निदान मला तरी खरं सांग, सरांनी नाही ना पाठवलं?
ते नाही.
मग का आलास?
हे घे, खा. एवढी नाजूक नाही, पण ह्या बारेलचं असं कसं काय झालं कुणास ठाऊक. आणि त्यात तिचा उद्या वाढदिवस पण आहे ना, आणि अशी आजारी, मला तर काय सुचनाच.